दिसायला वेळ लागतो ना.
अय्या बाई, काय रे आज अगदी कॉम्प्लिमेंट.
कॉम्प्लिमेंटेश्वर.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मंडप तयार आहे आता, फक्त नवरा मुलगी आणि काय रे?
नवरा मुलगी वधूवर यायची, अंतरपाट धरायचं.
करेक्ट, तू आहेस ना.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. भैरवी आणि अनिशचं लग्न आहे आणि इथे आलं ना की नेहमी मला एक त्रिकूट भेटतं आणि ते आज खरं तर खूप सुंदर दिसतात तिघंजणं. कसे आहात?
मस्त मस्त आहोत आम्ही.
मस्त.
मी जसं म्हणली तसे तिघेही खूप सुंदर दिसतात. किती वेळ लागला आहे असा तयार व्हायला तुम्हाला?
माझा तर लेटचा कॉल टाइम होता, त्यामुळे मी 10:30 ते 12:30 तयार होत होते.
बापरे,
ह्याला तर काय आता किती मिनिटं लागली रे?
नाही,
किती मिनिटं?
खूप खूप वेळ लागलाय मला, खूप वेळ लागलाय.
मिनिटं नाही, अर्धा तास.
अर्धा तास करेक्ट, खूप वेळ लागलाय.
मिनिटं नाही, तू एवढाही हे नाहीये.
हो.
रेडी.
मला 1.5 किती वेळ लागला? 1.5 hour.
8:30चा कॉल टाइम होता, 9:30 तू रेडी होती.
1.
म्हणजे सगळ्यात जास्त उशीर हिला लागला.
उशीर म्हणजे काय, मला सगळे उठवत होते. माझे अर्धे केस झालं, ब्लाऊज घालून ये ना. मग मी ब्लाऊज घालायला गेले, मग माझे अर्धे केस रेडी होते, अर्धे केस तयार नव्हते. सो त्यात माझा वेळ गेला. बट हा,
ओके, म्हणजे सगळ्यांनी तुला त्रास दिला.
सुंदर दिसायला वेळ लागतो ना.
अय्या बाई, काय रे आज अगदी कॉम्प्लिमेंट.
कॉम्प्लिमेंटेश्वर.
पण आता तिला बोलला, तिला राग आला किंवा रुसून बसलीये.
तुला एक तास लागला, एक तास नट.
नाही, तिला राग का आला, त्यांनी मला कॉम्प्लिमेंट दिली आणि तिने नाही दिली, त्याचा राग येतो.
हो, अच्छा, तिने नाही दिली. काय कॉम्प्लिमेंट देशील?
नवरी बाई दिसते अगदी.
मगासपासून काय झालं, मी नवरी नाही, I am not the नवरी.
You are करवली.
Yes.
हो.
But you are looking like a नवरी.
नाही, thank you.
हाय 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 हाय.
पण आता भैरवी आणि अनिशच्या लग्नात किती दंगा करणार आहात तुम्ही तिघं?
नाही, दंगापेक्षा आम्हाला कामं जास्त आहेत, कारण माऊ आणि काका दोन्ही साईडकडनं आम्ही आहोत आता, त्यामुळे आम्हाला कामं भरपूर असणार आहेत. रांगोळ्या काढ, घर आवरा, सगळ्या गोष्टी करा. सो कामं जास्त आहेत दंगापेक्षा.
तुला जसं काम असेल ते दोघं मदत करतात तुला?
हो हो, करतात. गुणी बाळ आहेत, करतात, खूप मदत करतात.
वाव, बघा आता तिने पण तुम्हाला कॉम्प्लिमेंट दिली. पण असं लग्न म्हटल्यावर सगळ्यांची खूप धावपळ असते. कोणाच्या लग्नात अशी खूप धावपळ केलेली तुम्ही?
माझ्या मामाच्या आणि आत्याच्या मुलीच्या लग्नाला.
मी माझ्या सख्ख्या चुलत बहिणीच्या लग्नाला, कारण घरातलं पहिलं लग्न होतं त्यामुळे, आणि डेस्टिनेशन वेडिंग होतं, त्यामुळे आम्हाला डबल ट्रिपल मेहनत घ्यावी लागली होती, पण मजा, it was all worth it.
पण काय काय कामं झाली आतापर्यंत भैरवी आणि अनिशच्या लग्नाची अशी?
मेन म्हणजे डेकोरेशनच, जे सगळे डेकोरेटर्सना बोलवून हे करा ते करा ते करा असं ते आमचं झालेलं आहे. मंडप तयार आहे आता, फक्त नवरा मुलगी आणि काय रे
नवरा मुलगी नवरा मुलगी वधूवर यायचे,
नवरी मुलगी आणि नवरा मुलगा.
करेक्ट. तू आहेस ना म्हणूनच मी चुकीचं बोलले रे.
अंतरपाट धरायचे.
पण आता लास्ट टाइम मी त्यांच्याशी गप्पा मारला, तुला माहिती आहे त्यांनी खूप खूप छान ऍक्टिंग करून दाखवली, पण तुम्ही हिची नव्हती केली असं मला वाटतंय.
हिचं काहीच नाहीये ना.
स्वराजला काहीतरी सुचतंय, तुला काहीतरी वाटलंच, मला वाटलंच.
म्हणजे बघा, अगं काहीच नाही बघ, तिची ऍक्टिंग, तिच्या इतक्या गोष्टी आहेत ज्या आम्ही ऑब्झर्व, म्हणजे तिच्याकडे इतके गुण आहेत की ते आम्ही ऑब्झर्वच नाही करू शकत.
हो.
कसं आम्ही ऍक्टिंग करू तिची?
ऐक ना, तू माझ्या खूप रडारमध्येच बसलायस, पट्टीत बसलायस तू माझ्या. हा एक फक्त तुला बसू शकते.
किती कट्टीबट्टी होते इथे तुमची अशी? कारण मगाशी
माझी आणि याची तर ऑलमोस्ट दर 10 मिनिट्सनी कट्टी कट्टी, आम्ही कट्टी होत आता.
कट्टी असते.
हा, आमची कमी होते, आमची नाहीच होत, फार रेअरली कट्टी झालेली असते.
ओके.
आम्ही सतत अशा असतो बट्टी.
ओ, बेस्ट फ्रेंड्स.
ऐक, येस,
हो
वा. आणि तुझ्या दोघींसोबत असंच असतं याचं, तुझ्यासोबत पण भांडतो हा?
हो हो.
हो,
तुला आवडतं?
भांडायला नाही आवडत पण हो.
त्रास द्यायला आवडतो.
पण आता एवढा वेळ जर तुम्ही तयार व्हायला लावला तर असं खरं घरी कोणाच्या लग्नात किती असा मेकअप करायला आणि तयार व्हायला खूप वेळ लागला असं कधी झालंय?
हो, माझ्या बाबतीत झालं. माझ्या दीदीच्या लग्नात मी सगळ्यात लेट पोचायचे, सगळ्यात शेवटची मी असायचे पोचणारी, कारण मी आरामात, मला खूप वेळ घेऊन तयार व्हायला आवडतं. मला नाही आवडत घाई घाई, मला घाई घाई जमतच नाही. माझं असतं मी सगळी कामं करते आणि मग मी तयार व्हायला जाणार, बट मग मी शेवट येणार.
माझ्या आईचं असं आहे, पण तिचं काहीच नाही.
Of course.
पण तुम्ही दोघं तर लगेच तयार होत असाल ना?
हा,
पण आता भैरवी आणि अनिशचं लग्न आहे आणि लग्न झाल्यावर असं काही तुम्ही विचार केला जर त्यांना फिरायला न्यायचं असेल तर कुठे न्याल?
I think so मी माउंटेन्समध्ये त्यांना जायला सांगेन, कारण भैरवी माऊला माउंटेन्स खूप आवडतात. So I think so I will suggest की ते माउंटेन साईड कुठेतरी मनाली किंवा स्वित्झर्लंडला वगैरे जातील.
शिमला वगैरे.
शिमला, येस.
पण आता तुम्ही तर इथे दंगा घालणारच आहात. एकंदरीत कामं झाल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्यासाठी, पण तुम्ही आता भैरवी ताईला मदत केली आहे तयार होण्यासाठी काही?
ॲक्च्युली नाही, आम्हीच तयार होण्यात इतके बिझी होतो.
आणि ती तयार व्हायला गेली आणि आम्ही सीनला गेलो ना.
हो. भैरवी ताई विचारते, रसिका ताई नाही विचार.
मग तिलाच,
काय तू.
वेडाच
तिचं काय, आम्ही तिच्या आधी होतो ना हॉलवर, आणि मग तिला तिथे काय करू?
हो.
ओके ओके, बस काम डाऊन.
राम राम.
ओके, चला तर आता तुम्ही तुमच्याकडनं प्रेक्षकांना काय सांगाल, लग्नाला बोलवणार आहात की नाही?
आमच्या माऊ आणि काकाच्या लग्नाला यायचं हा, सगळ्यांनी नक्की या, आपण खूप मज्जा करू सगळे, पेढे पण सगळ्यांना मिळतील.
हो, मावशी काकाच्या लग्नाला यायचं. येस.
येस.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.